काही गुन्हेगार नाही आहोत, आम्ही बाहेरून आलेलो आहोत, आम्ही इथले मूळ रहिवासी आहोत, आम्ही पहिल्यापासून राहणारी लोक आहोत आणि त्या पद्धतीने आम्हाला नैसर्गिक अधिकार मिळाला पाहिजे. आणि त्याच्यासाठी आज आमचे लोक शिकलेले नाहीत आणि हा अशिक्षितपणाचा फायदा हे सरकार घेतं आहे आणि बड्या बड्या बिल्डर लोकांकडे, कॉर्पोरेट लोकांकडे आदिवासींची जमीन सोपवण्याचा कार्यक्रम हातामध्ये घेतलेला आहे आणि त्याच्यासाठी म्हणून आम्ही लोकांची जनजागृती करतो आहे की.
मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज ठाणे जिल्ह्यातील येऊर गाव या ठिकाणी संजय गांधी नॅशनल पार्कमध्ये जे राहणारे मूळ आदिवासी लोक आहेत त्यांचे आज मीटिंग पार पडली आणि ह्या मीटिंगमध्ये अनेक त्यांचे जे मूलभूत प्रलंबित प्रश्न आहेत त्या प्रश्नांबद्दल चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर समाजसेविका अमृता मॅडम आपल्यासोबत आहेत. क्या कहेंगे मैम, आदिवासी लोगों को आज आप गाइड करने के लिए आए थे, क्या कहेंगे?
हाँ, तो यहाँ पे जो संजय गांधी नेशनल पार्क के हम लोग येऊर साइड में है और यहाँ पे जो आदिवासी लोग हैं, थाने बोलिए, मुंबई बोलिए, वो वहाँ पे 100-100 साल से रह रहे। तो ऐसा हो ही नहीं सकता है कि कोई ऑर्डर आया और एनक्रोचमेंट हटाने के लिए बोला तो हम आदिवासी लोगों को जाने देंगे और आदिवासी लोगों को हटाया जाएगा। तो ये चीज़ का विरोध होना चाहिए। और सबसे बड़ी बात है कि बंधक कायदा जो है 2006 में बना था, इसीलिए बना था क्योंकि आदिवासी लोगों को उनका हक नहीं मिला है, उनके पास सारे पेपर्स नहीं है, पर उनके साथ बहुत सारे एक्सप्लॉयटेशन हुआ है और वही चीज़ को रोकने के लिए ये कायदा बना है। और ये कायदे के अंतर्गत अभी निवेदन जो भी क्लेम्स वगैरह है वो भी जा रहा है यहाँ से। तो आदिवासी लोगों को एनक्रोचर बोल के कभी भी हटाया नहीं जा सकता है।
हमेशा आदिवासी लोग जो मूल आदिवासी है उनके साथ ही ऐसे घटनाएं क्यों होती है, क्या लगता है?
आदिवासी लोगों के साथ ये घटनाएं ज़्यादा हुआ क्योंकि हम अगर देखें तो आदिवासी एरिया में पढ़े लिखे लोग बहुत ज़्यादा नहीं थे। मैं सब एक ही बात बोलती हूँ, मैं बोलती हूँ कि ये दुनिया में किसी ने भी ऊपर से तो ज़मीन का कागज़ बना के आए नहीं थे। ज़मीन का कागज़ इंसानों ने बनाया है तो खुद ने अपना दिमाग लगा के मैनिपुलेशन करके बनाया है। आदिवासी लोग सहज सरल लोग थे, जंगल में रहते थे, जंगल का रक्षण भी करते थे, लड़ाई भी करते थे जंगल के लिए, और इसके वजह से सारे कानून भी आए कि आदिवासी लोगों को हटा दो। जो फॉरेस्ट एक्ट है वो उसके तहत जो आदिवासी लोग लड़ते थे जंगल बचाने के लिए, उनके पीछे ही लगा दिया ब्रिटिश लोगों ने। तो अभी समय आया है कि ये सारी चीज़ें बदलना चाहिए और जिसके वजह से बहुत सारे लोगों ने बहुत आंदोलन किया, इसके वजह से बंधक कायदा बना था 2006 में, उसका इस्तेमाल करना चाहिए। जो भी कानूनी हक है, एसटी कमीशन है, एनसीएसटी कमीशन में भी निवेदन देना चाहिए। और यहाँ पे जो ज़बरदस्ती जो अतिक्रमण के नाम पे आदिवासी लोगों को हटाया जा रहा है उसका रोक लगाना चाहिए और आदिवासी लोगों को उनका अधिकार दे देना चाहिए।
आपल्यासोबत डॉक्टर सुनील सर आहेत, जे की आदिवासी एकता संघटनेचे महाराष्ट्र लेवलवर अध्यक्ष आहेत. तर आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. प्रत्येक वेळेला डॉक्टर साहेब आदिवासी जे लोक आहेत त्यांना त्यांना गाईड करण्यासाठी येतात आणि त्यांना मार्गदर्शन करतात की कशा प्रकारे ते त्यांचे जे मूलभूत प्रश्न आहेत ते सोडू शकतात. तर आपण थेट त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगाल डॉक्टर साहेब, प्रत्येक आपण अनेक वर्षापासून आदिवासी समाजासाठी ते लढत आहात, त्यांच्यासाठी प्रत्येक वेळी आपण तयार असता, काय सांगाल?
सगळ्यात महत्त्वाचं की आदिवासी म्हणून ह्या आदिवासी समाजाला जो न्याय मिळाला पाहिजे तो अजूनही मिळत नाही आणि त्या न्यायाच्या प्रतीक्षेत आम्ही आहोत. आणि कायदे खूप सारे आहेत आदिवासींच्या बाजूने भारत सरकारने केलेले, पण त्यांची अंमलबजावणी होत नाही, त्याच्यामुळे सतत आठवण करून द्यावी लागते. आजचा जो प्रसंग आहे किंवा आज इथे येण्याचं कारण आपण लक्षात घेतलं पाहिजे. हा ठाणे जिल्हा आहे आणि ठाणे जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्याच्या दारामध्ये तुम्ही बघितलं असेल की एक तारपाची प्रतिकृती आहे आणि ते आमचं प्रतीक आहे आदिवासी लोकांचं, तारपावादक म्हणून. आणि पूर्वी असं सांगायचे की ठाणे जिल्हा आदिवासी बहुल जिल्हा आहे, हे एक पहिलं वाक्य होतं. त्याच्यानंतर डिवायडेशन झालं, परंतु आदिवासी आहेत ह्याचं अस्तित्व असताना पण ज्या पद्धतीने बेकायदेशीरपणे ठाण्यामध्ये काम चालू आहे सरकारच्या माध्यमातून, जसं की SRAचा प्रश्न असेल किंवा आता संजय गांधी नॅशनल पार्कमध्ये त्यांना असं वाटतं की जे काय तिथे आदिवासी लोकं राहत आहेत हे अतिक्रमणधारक आहेत आणि त्यांना इथून हटवायचा कार्यक्रम त्यांनी हातामध्ये घेतला आहे. बेकायदेशीरपणे सर्वे चालू आहे आणि त्याच्यासाठी जे कायदे आदिवासींच्या बाजूने आहेत, जसं की FRAचा जो वनहक्काचा कायदा आहे त्याच्यामध्ये आदिवासी बसतात, परंतु जी नोटीस आलेली आहे त्याच्यामध्ये 1995पासून अतिक्रमणधारक असा मेन्शन केलं, पण आम्ही 1995च्या पूर्वीपासून आहोत आणि आमचा जो नैसर्गिक अधिकार आहे तो आम्हाला मिळाला पाहिजे. त्यासाठी आज लोकांमध्ये आम्ही जनजागृती करतोय की कशा पद्धतीने तुम्हाला वनहक्काचे दावे भरायचे आहेत, सामूहिक वनहक्काचे दावे भरायचे आणि तुमचा हक्क तुम्हाला कसा साबूत ठेवता येईल. कारण प्रत्येकाला घर असलं पाहिजे, सगळं आपलं अस्तित्वाचा प्रश्न आहे. आणि ह्यांची जी स्कीम आहे किंवा पॉलिसी आहे, तुम्हाला आम्ही एक फ्लॅटमध्ये घर देणार, पण आम्ही त्याचं जगू शकत नाही, कारण आम्ही एका घरामध्ये राहतोय, आम्ही एखाद्या खुराड्यामध्ये राहत नाही. कारण घर म्हटलं की त्याला घरपण आलं आणि घरामध्ये आमच्या सगळ्या जिन्स असतात, जसं मांजर असेल, कुत्रा असेल, कोंबडं असेल, आमचं परस बाग असते, आम्ही तसं जगतो. आणि म्हणून त्या माध्यमातून आमचा जो हक्क, नैसर्गिक हक्क अधिकार आहे, आम्ही काही गुन्हेगार नाही आहोत, आम्ही बाहेरून आलेलो आहोत, आम्ही इथले मूळ रहिवासी आहोत, आम्ही पहिल्यापासून राहणारी लोकं आहोत आणि त्या पद्धतीने आम्हाला नैसर्गिक अधिकार मिळाला पाहिजे. आणि त्याच्यासाठी आज आमचे लोकं शिकलेले नाहीत आणि हा अशिक्षितपणाचा फायदा हे सरकार घेतं आहे आणि बड्या बड्या बिल्डर लोकांकडे, कॉर्पोरेट लोकांकडे आदिवासींची जमीन सोपवण्याचा कार्यक्रम हातामध्ये घेतलेला आहे आणि त्याच्यासाठी म्हणून आम्ही लोकांची जनजागृती करतोय की हा आपला अधिकार आहे आणि त्याच्यासाठी आपण जागरूक असलं पाहिजे.
सर, प्रत्येक वेळी आदिवासीच बांधव का टार्गेट होतो आणि ह्याच्यासाठी सरकार प्रत्येक वेळी ह्यांच्यामध्येच एखादं तेढ निर्माण करते किंवा म्हणजे जातीवाचक असा कोणता तरी उद्गार व्यक्त करते, ज्याने आपसापसातमध्ये संघर्ष वाढतो, असं नाही वाटत आहे का? आणि कुठेतरी प्रत्येक वेळी अन्याय आदिवासी समाजासोबत का होतं, काय वाटतंय?
जसं अन्याय पुजलेला आहे असं वाटतं, पाचवीला पुजलेला, कारण रेकग्नेशन जे असायला पाहिजे, आजही आम्हाला कॉन्स्टिट्यूशनमध्ये आदिवासी म्हणून रेकग्नेशन नाही, फक्त शेड्यूल ट्राईबमध्ये गिनलं जातं आणि जे आमचे अधिकार आहेत आणि इग्नोर केलं जातं, ते फक्त सांगण्यापुरतं आहे, कागदावरच आहेत. परंतु असं खेदाने सांगावं वाटतं की सरकार मग जी पण मशनरी असेल त्यांनी आदिवासीकडे माणूस म्हणून बघावं, ही माझी प्रांजळ इच्छा आहे. कारण प्रत्येक वेळेला फक्त ठाण्याचाच प्रश्न आहे, पूर्ण देशभर, कारण आदिवासी मूळवासी इथलं आपण सांगतो आणि जेव्हा त्यांच्या अधिकाराची गोष्ट येते तेव्हा सरकार हेतुपुरस्सर ते बाजूला ठेवतं असं वाटतं. मग तो कारशेडचा प्रश्न असेल, मेट्रोचा असेल, तिथे आदिवासींच्या जमिनी आहेत. आज ठाण्यामधल्या येऊरमधला आदिवासींच्या जमिनी आहेत. आज जे भलं मोठं छत्तीसगडचं जे जंगल कापलं जातं हसदेवचं, ह्या प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भागामध्ये आदिवासींवरती अन्याय होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आत्मपरीक्षण करणं वाटतं की सरकारने आत्मपरीक्षण करावं की आपण काय करतो, की माणूस आदिवासी पण माणूस आहे, त्याचे मूलभूत अधिकार आहे. ठीक आहे, तो अशिक्षित आहे, अज्ञान आहे तुमच्या कायद्यांच्या बाबतीत, पण त्याला जगायचा अधिकार आहे. आणि हे जाणून बुजून काही गोष्टी केल्या जातात की व्यवहाराची जी गोष्ट आता काल परवा पण आपण बघितलं असेल की अंदमान निकोबार बेटावर जे सेंटिनेलिया जमातीचे लोक आहेत त्यांना म्हणजे ते हे केलं झालं की बॅन केलं झालं की त्यांना त्यांच्या पद्धतीने जगू द्या. सुधरवायच्या गोष्टी करते, त्या सुधरवण्याच्या नावाखाली आदिवासींना विस्थापित केलं जातं. त्यांचा जो मूळ अधिवास आहे, ज्याची इकोसिस्टम त्याच्याकडे जडलेली आहे, त्याच्यापासून विस्थापित केलं जातं. ह्या बाबतीत सरकार जागरूक नाही. बऱ्याचशा गोष्टी फक्त कागदावर आहेत, जसं की UNDRIPचा आपण विचार करतो, United Nation Declaration Right of Indigenous People, आदिवासींच्या हक्काचा जाहीरनामा आहे. त्याच्यामध्ये बऱ्याचशा तरतुदी आहेत की त्यांच्या भाषेमध्ये एखादा प्रोजेक्ट आल्यानंतर समजून सांगितलं गेलं पाहिजे आणि ह्या कशा पद्धतीने झाला पाहिजे. 2013च्या कायद्यामध्ये तरतूद आहे की 80% तिथल्या स्थानिक आदिवासी लोकांनी जर मंजुरी दिली तरच तुम्ही एखादा प्रोजेक्ट करू शकता. पण त्यांच्या भाषेमध्ये सांगितलं जात नाही. एखादं डॉक्युमेंट येतं ते इंग्लिशमध्ये येतं आणि मग त्याच्यावरती सहमती बनवली जाते. लोकांना काही माहितीच नसतं की कशा पद्धतीने झालेलं आहे. तर ह्या पद्धतीने मला एवढंच सांगायचं तुमच्या माध्यमातून की सरकारने आत्मपरीक्षण करावं, आम्ही कोणावर अन्याय करतोय. ठीक आहे, तो सो कॉल्ड शिकलेला असेल, तो समजत असेल तर त्याला तुम्ही सांगू शकता, पण जो ह्या व्यवस्थेपासून अलिप्त राहिलेला माणूस आणि तुम्ही त्याच रूल्स त्याच्यावर अप्लाय करताय तर हे खूप चुकीचं वाटतं. आणि म्हणून उद्या आंबेडकर जयंती आहे आणि बाबासाहेबांनी आरक्षणाचा विषय घेतला, हा का ठेवला? कारण तो वर्ग खूप मागे आहे आणि अजून तुमच्याशी ते कॉम्पीट करू शकत आणि तुम्ही एकाच लेवलला त्यांना मोजायचा प्रयत्न करतोय. त्या बाबतीत सरकारने आत्मपरीक्षण करणं खूप गरजेचं आहे की आम्ही कोणासोबत डील करतोय. की आर्टिकल 46मध्ये अमेंडमेंट ठेवलेली की जो ST समाज आहे, SC समाज आहे, हे मागास आहे, ह्याच्यासाठी पूर्ण जबाबदारी ही सरकारची आहे, पण सरकार आपल्या जबाबदारीपासून पळतोय किंवा निग्लेक्ट करतोय, हे माझं स्पष्ट मत आहे ह्याच्यामध्ये.
धन्यवाद डॉक्टर. ज्याप्रमाणे आपण पाहतो की प्रत्येक वेळी आदिवासी समाजाचे जे प्रश्न असतात ते प्रलंबितच असतात, पण अशा प्रकारचे जे काही समाजसेवक पुढे येतात ह्यांच्या माध्यमातून कुठेतरी समाजजागृती केली जाते आणि त्याच्यानंतर मग कुठेतरी प्रबोधन होतं. अशाच प्रकारच्या अपडेटसोबत आपल्यासोबत जुडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, ठाणे.